कांबळे सांगवीकर, माननीय संजयजी मुनाळकर, माननीय राहुलजी चिखलीकर, माननीय हेमराज वाघमारे साहेब, माननीय भगवानजी गायकवाड, माननीय सुरेशजी गजभारे साहेब या सर्व मान्यवर उपस्थित आणि विशेष उपस्थिती आजचा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी चालू होईल. आणि सन्माननीय डॉक्टर प्रसाद जोशी सर आणि सन्माननीय मॅडम रागिणी ताई जोशी यांचं देखील या ठिकाणी विशेष उपस्थिती लाभलेली आहे आणि त्यांच्याही मुखातून सुंदर काही गाणी आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. नाव दिलेलं आहे मॅडम, तरी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय विकासजी जोंधळे सर यांच्या संकल्पनेतून हा सुंदर असा कार्यक्रम एक शाम आझाद देशभक्ती गीतांचा हा सुंदर या ठिकाणी होईल. अगदी काही सेकंदामध्ये मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एकदा उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर आपल्या सुंदर अशा गीतांची मेजवानी या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे, लाभणार आहे. नामवंत कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. मी पुन्हा एकदा सर्व मान्यवर पाहुण्यांचे, मित्रांचे, मान्यवर श्रोतागणाचे या ठिकाणी सन्मानपूर्वक हार्दिक स्वागत करतो. Welcome, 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 सुस्वागतम.